डिफेन्स टेक्नॉलॉजीत जगात जे देश अग्रेसर आहेत त्यात इस्रायलचं नाव वरच्या क्रमांकावर येतं. याला कारण म्हणजे इस्रायलचं Iron Dome, missile defence system, advance टेक्नॉलॉजीच्या radar system, missiles, fighter jets, drones ही इस्रायलची ताकद. पण इराण विरुद्ध इस्रायल संघर्ष सुरू झाला आणि इस्रायलच्या एक एक ढाली कोसळायला लागल्या. इस्रायलचा जगभर गाजावाजा झालेला आयर्न डोम इराणच्या मिसाईल पुढे फेल गेल्याच्या बातम्या आल्या. इराणनं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या घरावर तसंच इस्रायलची इंटेलिजन्स संस्था मोसादच्या मुख्यालयावरही हल्ले झाले. या सगळ्यामुळे इस्रायलच्या डिफेन्स सिस्टीमवर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. त्यातच आता एकोणीस जूनला इराणनं केलेल्या हल्ल्यात क्लस्टर बॉम्ब वापरल्याचा दावा इस्रायलकडून करण्यात आलाय. यापूर्वी अनेक देशांनी एकत्र येत क्लस्टर बॉम्ब न वापरण्याचा करार केला आहे. मानवी हक्कांवर काम करणाऱ्या संस्था या बॉम्बच्या वापराला गुन्हा मानतात. पण इराणनं हा बॉम्ब वापरल्यानं इस्रायलसोबतचा संघर्ष आणखी तीव्र झालाय. हा क्लस्टर बॉम्ब नेमका काय, त्याचा वापर इतका वादग्रस्त का ठरतोय, याआधी कोणत्या युद्धात क्लस्टर बॉम्ब वापरला गेलाय का, याचीच उत्तरं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. एकोणीस जूनच्या रात्री इराणनं इस्रायलवर हल्ला केला, त्यामुळे दोन्ही देशातल्या संघर्षाची तीव्रता आणखी वाढली. इस्रायली सैन्यानं दावा केलाय की इराणनं इस्रायलवर क्लस्टर बॉम्बनं हल्ला केला. दोन्ही देशातला संघर्ष सुरू झाल्यापासून हा बॉम्ब वापरण्याची ही पहिलीच वेळ असल्याचंही इस्रायलकडून सांगण्यात आलंय. ह्युमन राईट्स वॉच आणि एमनेस्टी इंटरनॅशनल्सनं क्लस्टर बॉम्बचा वापर हा वॉर क्राईम असल्याचं सांगितलंय. तर संयुक्त राष्ट्राचे महासचिव अँटोनियो गटेरस यांनीही अशा प्रकारच्या हत्यारांचा वापर प्रादेशिक शांततेसाठी धोक्याचा ठरू शकतो असा इशारा दिलाय. पण यावर इराणच्या समर्थकांनी मात्र आक्षेप घेतलाय. इस्रायल गाझावर हल्ले करत होतं तेव्हा ही काळजी कुठे गेली होती असा सवाल इराणच्या समर्थकांनी केलाय. आता इराणच्या या हल्ल्यामुळे इस्रायलची ही भीती वाढल्याचं बोललं जातंय, कारण इराणनं क्लस्टर बॉम्बचे हल्ले हे इस्रायलच्या मध्यवर्ती भागात केले. या हल्ल्यात इस्रायलच्या जवळपास आठ किलोमीटर रेडियसमधल्या भागाचं नुकसान झालंय. यामध्ये इस्रायलमधल्या हॉस्पिटलचा, नागरी वस्तीचा भागही मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाल्याच्या बातम्या माध्यमांकडून दिल्या जात आहेत. क्लस्टर बॉम्बच्या हल्ल्यात कोणाचा मृत्यू झाल्याची माहिती अजून समोर आली नाही, मात्र यात दोनशे चाळीस पेक्षा जास्त लोक जखमी झाल्याचं सांगण्यात येतंय. क्लस्टर बॉम्ब हल्ल्यानंतर इस्रायलच्या होम फ्रंट कमांडनं नागरिकांसाठी सूचनाही जारी केल्यात. होम कमांडनं एक्स हँडलवर पोस्ट करून नागरिकांना सतर्क राहण्यास सांगितलंय. इराणनं इस्रायलच्या मोठ्या भागावर परिणाम करू शकेल असे बॉम्ब टाकले आहेत, पण यातल्या काही बॉम्बचा स्फोट झालेला नाही. त्यामुळं जर असे बॉम्ब आढळले तर त्यांना स्पर्श करू नये आणि लगेच इमर्जन्सी नंबरवर कॉल करून पोलिसांना कळवण्याच्या सूचनाही होम कमांडकडून देण्यात आल्यात. पण आता ज्या बॉम्बमुळे इस्रायलमध्ये एवढं चिंतेचं वातावरण निर्माण झालं ते क्लस्टर बॉम्ब नेमके आहेत काय ते पाहूया. एक मिसाईल लॉन्च केलं तर ते एका ठराविक ठिकाणावर जाऊन पडतं, तिथं त्याचा स्फोट होतो. मिसाईलचा प्रभाव तेवढ्याच ठिकाणापुरता किंवा बिल्डिंगपुरता मर्यादित राहतो. पण क्लस्टर बॉम्ब हे एक असं शस्त्र आहे ज्याद्वारे शेकडो स्फोटकं एकाच वेळी शत्रू देशाच्या व्यापक प्रदेशावर टाकली जाऊ शकतात. अर्थात क्लस्टर बॉम्बमुळे मिसाईल इतकं गंभीर नुकसान होत नाही, पण एकाच वेळी खूप मोठ्या भागावर हल्ले करता येतात.
क्लस्टर बॉम्ब हे एक लॉन्च वेपन आहे. या बॉम्बमध्ये एकाच वेळी शेकडो लहान बॉम्ब भरलेले असतात, ज्यांना बॉम्बलेट असं म्हणतात. जेव्हा हा क्लस्टर बॉम्ब हवेत एका ठराविक उंचीवर जातो तेव्हा तो उघडला जातो आणि त्यात असणारे हे लहान बॉम्बलेट्स हवेतून वेगवेगळ्या दिशेला फेकले जातात. इराणनं हल्ला केला तेव्हा सात किलोमीटर उंचीवर हा क्लस्टर बॉम्ब उघडला गेला. या बॉम्बचं काही ठराविक टार्गेट नसतं. नागरी वस्ती, लष्करी तळं, मोकळ्या जागा अशा कोणत्याही ठिकाणी हे बॉम्ब पडू शकतात. पण जर क्लस्टर बॉम्ब missile इतका घातक नाही असं बोललं जात असेल तरीही त्याच्या वापरामुळे इतकी खळबळ का उडाली? क्लस्टर बॉम्बचा वापर इतका वादग्रस्त का ठरला? तर क्लस्टर बॉम्ब वापरण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधी व्हिएतनाम युद्ध, दोन हजार सहाचं इस्रायल लेबनॉन युद्ध, सिरिया सिव्हिल वॉर आणि दोन हजार बावीस तेवीसच्या रशिया युक्रेन संघर्षामध्येही क्लस्टर बॉम्ब वापरण्यात आले होते. दोन हजार आठ मध्ये जगातल्या जवळपास एकशे अकरा देशांनी आणि बारा इतर संस्थांनी क्लस्टर बॉम्ब न वापरण्याचा करार केलाय. मात्र महत्त्वाची गोष्ट अशी की इराण, इस्रायल, चीन, रशिया, अमेरिका अशा काही देशांनी या कराराला नकार दिलाय. पण क्लस्टर बॉम्ब इतका धोकादायक का मानला जातो? तर यामागचं महत्त्वाचं कारण क्लस्टर बॉम्बचं ठराविक टार्गेट नसतं. क्लस्टर बॉम्ब हे विशेषतः सामान्य लोकांना टार्गेट करण्याच्या उद्देशानं युद्धात वापरले जातात. तसंच ते जेव्हा टाकले जातात तेव्हाच हे बॉम्ब फुटतील असं नाही. काही बॉम्ब न फुटता पडून राहतात. ते कित्येक वर्ष तसेच राहू शकतात. त्यावर दबाव निर्माण झाला तर त्याचा स्फोट होतो. म्हणजेच क्लस्टर बॉम्बचा परिणाम युद्धानंतरही दिसून येतो. क्लस्टर बॉम्ब युद्धात वापरले गेले की युद्धाची दिशा पूर्णतः बदलते असंही सांगण्यात येतं. आता यामुळे इस्रायलची भीती वाढण्याचं कारण काय? इराण आणि इस्रायलच्या संघर्षात आतापर्यंत दोन्ही देश एकमेकांवर टार्गेटेड हल्ले करत होते. लष्करी तळं किंवा न्यूक्लिअर बेसेस किंवा सैन्याची ताकद कमी होईल अशी ठिकाणं हेरून दोन्ही देशांनी एकमेकांवर हल्ले केले. त्यामुळं आतापर्यंत इस्रायल आणि इराणच्या सामान्य नागरिकांपर्यंत युद्धाची फारशी भीती नव्हती. तसंच इस्रायलचा आयर्न डोम इस्रायलचं संरक्षण करेल अशी खात्री इस्रायलच्या नागरिकांना होती. पण आयर्न डोमवरचा विश्वास कमी झालाय. इस्रायलच्या पंतप्रधानांचं घरही सुरक्षित राहिलं नाही. त्यामुळं सामान्य नागरिकांमध्ये तर भीती अजूनच वाढली. त्यातच आता क्लस्टर बॉम्ब, ज्याला इराणच्या भाषेत बॉम्ब ए खोशई म्हटलं जातं, त्यांचा वापर इराणनं सुरू केलाय. त्यामुळं या युद्धात इस्रायलचं मोठं नुकसान होईल असंही बोललं जातंय. एकोणीस जूनच्या हल्ल्यातच इराणनं इस्रायलमधलं एक हॉस्पिटलही उद्ध्वस्त केलं. यात चाळीस पेक्षा जास्त लोक जखमी झाले. पण यातली दुसरी बाजू म्हणजे इस्रायलकडेही क्लस्टर बॉम्ब आहेत. याआधी इस्रायलनं त्यांचा वापरही केलाय. त्यामुळं इस्रायलकडूनही ते इराणच्या विरोधात वापरले जाऊ शकतात. एकंदरीत पाहता इराणनं इस्रायल विरुद्धच्या संघर्षात एक स्टेप पुढे टाकली आहे, ज्यामुळं जगभरातून चिंता व्यक्त केली जाते. कारण यामुळे चर्चा सुरू झाली आहे ती युद्धाची दिशा बदलल्याची. इराणच्या क्लस्टर बॉम्ब वापरण्याच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.